जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वराज्याचे सरसेनापती श्री संताजी घोरपडे यांची समाधी. ही समाधी कृष्णा पंचगंगा या पवित्र संगमावर आहे. ही समाधी कुरुंदवाडपासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर आहे. संताजी घोरपडे हे मराठा सैन्याचे सरसेनापती. संताजी घोरपडे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील भाळवणी या गावी इसवी सन सोळाशे पंचेचाळीस साली भाऊबीजेच्या दिवशी झाला. औंधच्या यमाई संताई या देवीच्या नावावरून संताजी हे नाव ठेवले. संताजी घोरपडे मराठा साम्राज्याचे सोळाशे एकोणनव्वद ते सोळाशे सत्त्याण्णव या काळात सरसेनापती होते. धनाजी जाधव यांच्यासोबत घोरपडे यांनी सतरा वर्षे मुघल सैन्याशी लढा देऊन मराठा साम्राज्य तगवून धरले होते. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर पूर्णतः नष्ट होत असताना छत्रपती राजाराम महाराजांनी स्वराज्य पुन्हा नव्याने निर्माण करण्याचा विडा सरसेनापती संताजी घोरपडे यांना दिला. संताजी घोरपडे हे बेसावध असताना नागोजी माने याने हत्या केल्याची इतिहास इतिहासात नोंद सापडते. संताजी घोरपडे यांच्या दोन समाध्या मिळून येतात. एक सातारा जिल्ह्यातील म्हसवड गावापासून दहा किलोमीटर अंतरावर आहे, दुसरी या पवित्र संगमावर आहे. अशा या महापराक्रमी वीराला त्रिवार वंदन.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय शिवराय.